स्वागत आहे आपलं सर्वांचं विद्यार्थी मित्रांनो, आपल्याच यूट्यूब चॅनलवर. आज आपण दहा व अकरा ऑक्टोबर रोजी घडलेल्या सर्व I am P आणि डिटेल चालू घडामोडीचे प्रश्न पाहणार आहोत, जे येणाऱ्या आपल्या प्रत्येक एक्झामसाठी उपयोगी असतील. चॅनलवर आले आहात, नवीन आहात, लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका आणि व्हिडिओ आवडल्यास कमेंट बॉक्समध्ये आपला फीडबॅक नक्की द्या. चला, वेळ वाया न घालवता व्हिडिओला सुरुवात करते. प्रश्न पहिला, साहित्याचा नोबेल पुरस्कार दोन हजार पंचवीस कोणाला प्रदान करण्यात आला आहे? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे लाझलो क्रॅस्नाहोरकाई. डिटेलमध्ये समजून घेऊ. साहित्याचा नोबेल पुरस्कार दोन हजार पंचवीस हंगेरियन लेखक लाझलो क्रॅस्नाहोरकाई यांना प्रदान करण्यात आला आहे. हा पुरस्कार त्यांना त्यांच्या प्रभावशाली आणि दूरदर्शी लेखनासाठी दिला गेला आहे, जे प्रलयकारी परिस्थितीतही कलेची शक्ती दाखवते. त्यांची पहिली प्रसिद्ध कादंबरी आहे सॅटान टँगो, जी एकोणीसशे पंच्याऐंशी मध्ये प्रकाशित झाली होती. दोन हजार पंधरामध्ये त्यांना मॅन बुकर इंटरनॅशनल पुरस्कार मिळाला. दोन हजार एकोणीसमध्ये अमेरिकेचा नॅशनल बुक अवॉर्ड मिळाला आणि दोन हजार पंचवीसमध्ये त्यांना साहित्यामध्ये नोबेल पुरस्कार मिळाला आहे. क्लिअर? पुढचा प्रश्न पाहू. प्रश्न दुसरा, श्रद्धांजली योजना कोणत्या राज्याने सुरू केली आहे? योग्य उत्तर आहे आसाम. डिटेलमध्ये समजून घेऊ. आसाम सरकारने श्रद्धांजली योजना सुरू केली आहे. या योजनेचा शुभारंभ आसामचे मुख्यमंत्री हेमंत बिस्वा शर्मा यांनी केले असून या योजनेअंतर्गत राज्याबाहेर काम करणाऱ्या आसाममधील व्यक्तींचा आकस्मिक मृत्यू झाल्यास त्यांचा मृत्यू त्यांच्या कुटुंबियांकडे परत आणण्यासाठी लागणारा वाहतूक खर्च सरकार उचलणार आहे. या योजनेचा उद्देश परराज्यात राहणाऱ्या आसाममधील नागरिकांना संकटाच्या काळात आर्थिक मदत देणे हा आहे. नंतरचा प्रश्न. प्रश्न तिसरा, दक्षिण भारतातील पहिले शंभर टक्के सौर ऊर्जा संचालित गाव कोणते आहे? या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे कोंडारेड्डीपल्ली, तेलंगणा. दक्षिण भारतातील पहिले शंभर टक्के सौर ऊर्जा संचालित गाव तेलंगणातील कोंडारेड्डीपल्ली हे गाव बनले आहे. ते तेलंगणाचे मुख्यमंत्री रेवंत रेड्डी यांचे मूळ गाव असून दोन हजार पंचवीसमध्ये हे गाव पूर्णपणे सौर ऊर्जा संचालित गाव बनले. या गावातील पाचशे चौदा घरे आणि अकरा सरकारी इमारतींना एकूण पंधराशे किलोवॅट क्षमतेची सौर ऊर्जा प्रणाली बसवण्यात आली आहे. नेक्स्ट आहे प्रश्न चौथा, जागतिक कापूस दिवस कधी साजरा केला जातो? योग्य उत्तर आहे सात ऑक्टोबर. सविस्तर समजून घेऊ. जागतिक कापूस दिवस, वर्ल्ड कॉटन डे, दरवर्षी सात ऑक्टोबर रोजी साजरा केला जातो. हा दिवस दोन हजार एकोणीसमध्ये आफ्रिकेतील चार देशांनी, बेनिन, बुर्किना फासो, चाड आणि माली, जागतिक व्यापार संघटनेसमोर या दिवसाची संकल्पना मांडली आणि सात ऑक्टोबर दोन हजार एकोणीसमध्ये पहिल्यांदाच साजरा झाला. हा दिवस कापूस उत्पादनाचे आर्थिक, सामाजिक आणि पर्यावरणीय महत्त्व अधोरेखित करतो. दोन हजार पंचवीसमध्ये या दिवसाची थीम आहे The Fabric of Our Lives.
पुढचा प्रश्न, प्रश्न पाचवा. ऑक्टोबर दोन हजार पंचवीसमध्ये देशात शिक्षण आणि कौशल्य यांना प्रोत्साहन देण्यासाठी नरेंद्र मोदी यांनी कोणती योजना सुरू केली आहे? या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पीएम सेतू योजना. स्पष्टीकरण समजून घेऊ. ऑक्टोबर दोन हजार पंचवीसमध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी देशातील शिक्षण आणि कौशल्य विकासाला प्रोत्साहन देण्यासाठी पीएम सेतू योजना सुरू केली आहे. या योजनेअंतर्गत साठ हजार कोटी रुपयांच्या गुंतवणुकीने देशातील एक हजार सरकारी I T आयचे हब अँड स्पोक मॉडेलमध्ये आधुनिकीकरण केले जाणार आहे. यामध्ये दोनशे हब आणि आठशे स्पोक I T आयचा समावेश असून त्यांना आधुनिक यंत्रसामग्री, डिजिटल शिक्षण आणि कौशल्य नवोन्मेष केंद्रांनी सज्ज केले जाईल. पीएम सेतू योजनेचा उद्देश युवांना उद्योगांच्या गरजेनुसार सक्षम करणे व रोजगारक्षम कौशल्य विकसित करून भारताला आंतरराष्ट्रीय कौशल्य महाशक्ती बनवणे आहे. पीएम सेतूचा फुलफॉर्म आहे प्रधानमंत्री स्किलिंग आणि Employability Transformation through Upgraded. Next आहे प्रश्न सहावा. आयर्नमॅन इंडियाचे अधिकृत ब्रँड अँबॅसेडर कोणाला नियुक्त केले आहे? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे सय्यामी खेर. स्पष्टीकरण पाहू. अभिनेत्री सय्यामी खेर यांना आयर्नमॅन इंडियाचे अधिकृत ब्रँड अँबॅसेडर नियुक्त करण्यात आले आहे. त्यांनी एका वर्षाच्या आत दोन आयर्नमॅन सत्तर पॉईंट तीन ट्रायाथलॉन पूर्ण केली आणि ती एकमेव भारतीय अभिनेत्री आहे जिने हे यश मिळवले आहे. या स्पर्धेमध्ये एक पॉईंट नऊ किमी तैराकी, नव्वद किमी सायकलिंग आणि एकवीस पॉईंट एक किमी धावणे यांचा समावेश आहे. नंतरचा प्रश्न, प्रश्न सातवा. इंडिया मोबाईल काँग्रेस दोन हजार पंचवीसचे उद्घाटन कोणी केले? योग्य उत्तर आहे नरेंद्र मोदी. डिटेलमध्ये समजून घेऊ. इंडिया मोबाईल काँग्रेस दोन हजार पंचवीसचे उद्घाटन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केले. हे उद्घाटन आठ ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी नवी दिल्लीतील यशोभूमी येथे पार पडले. या परिषदेत टेक्नॉलॉजी, डिजिटल विकास, सिक्स जी, ए आय आणि अन्य महत्त्वाच्या तंत्रज्ञान विषयांवर चर्चा करण्यात आली. इंडिया मोबाईल काँग्रेस दोन हजार पंचवीस हे आशियातील सर्वात मोठे आणि जागतिक स्तरावर मान्यताप्राप्त तंत्रज्ञान प्रदर्शन आहे. दोन हजार पंचवीसची या संमेलनाची थीम होती परिवर्तनासाठी नवकल्पना, इंग्लिशमध्ये इनोव्हेट टू ट्रान्सफॉर्म. पुढचा प्रश्न पाहू. प्रश्न आठवा. राष्ट्रीय टपाल दिवस कधी साजरा केला जातो? योग्य उत्तर आहे दहा ऑक्टोबर. डिटेलमध्ये समजून घेऊ. राष्ट्रीय टपाल दिवस किंवा डाक दिवस दरवर्षी दहा ऑक्टोबर रोजी साजरा केला जातो. हा दिवस भारतीय टपाल सेवेला आणि देशाला जोडण्याच्या भूमिकेला सन्मानित करतो. दहा ऑक्टोबर हा दिवस ईस्ट इंडिया कंपनीने अठराशे चोपन्नमध्ये टपाल सेवा सुरू केल्याच्या स्मरणार्थ साजरा केला जातो. तर जागतिक टपाल दिवस नऊ ऑक्टोबर रोजी साजरा केला जातो. पुढचा प्रश्न, प्रश्न नववा. अडुसष्टवे राष्ट्रमंडळ संसदीय संमेलन दोन हजार पंचवीस कुठे आयोजित करण्यात आले होते? या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे बार्बाडोस. स्पष्टीकरण समजून घेऊ.
अडुसष्टवे राष्ट्रमंडळ संसदीय संमेलन पाच ते बारा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस दरम्यान ब्रिज टाऊनच्या बार्बाडोस येथे आयोजित करण्यात आले होते. या संमेलनात लोकसभा अध्यक्ष ओम बिर्ला यांनी भारताच्या शिष्टमंडळाचे नेतृत्व केले. बिर्ला यांनी डिजिटल परिवर्तनाद्वारे लोकशाहीला वृद्धिंगत करणे आणि डिजिटल विभागणीचा सामना करणे या विषयावर कार्यशाळेचे नेतृत्व केले. दोन हजार पंचवीसची या संमेलनाची थीम आहे The Commonwealth, a Global Partner. नंतरचा प्रश्न, प्रश्न दहावा. भौतिकशास्त्रातील नोबेल पुरस्कार दोन हजार पंचवीस कोणाला प्रदान करण्यात येणार आहे? योग्य उत्तर आहे ऑप्शन डी, वरीलपैकी सर्व. डिटेलमध्ये समजून घेऊ. दोन हजार पंचवीसचा भौतिकशास्त्रातील नोबेल पुरस्कार जॉन क्लार्क, मिशेल एच डेवोरेट आणि जॉन एम मार्टिनिस यांना संयुक्तपणे प्रदान करण्यात येणार आहे. त्यांना विजेच्या परिपथात मोठ्या प्रमाणावर क्वांटम यांत्रिक टनेलिंग आणि ऊर्जा क्वांटायझेशन या शोधासाठी हा पुरस्कार मिळणार आहे. त्यांच्या प्रयोगांनी विद्युत परिपथांमध्ये क्वांटम यांत्रिक घटना, जसे की टनेलिंग आणि ऊर्जा पातळींचे प्रमाणीकरण यांचे निरीक्षण केले. या शोधामुळे सुपरकंडक्टिंग क्युबिट आधारित क्वांटम संगणकांसाठी पाया घातला गेला आहे. या संशोधनामुळे भविष्यातील संगणक, क्रिप्टोग्राफी आणि सेन्सर्स यासारख्या तंत्रज्ञानात महत्त्वपूर्ण प्रगती होण्याची शक्यता आहे. सर्व तिन्ही संशोधक अमेरिकन आहेत. हा पुरस्कार रॉयल स्वीडिश अकॅडमी ऑफ सायन्सेसद्वारे दिला जातो. या पुरस्काराची रक्कम अकरा मिलियन स्वीडिश क्रोनर इतकी आहे. दरवर्षी दहा डिसेंबरला अल्फ्रेड नोबेलच्या मृत्युदिनानिमित्त स्टॉकहोम, स्वीडनमध्ये हा पुरस्कार प्रदान केला जातो. पुढचा प्रश्न, प्रश्न अकरावा. मिसेस युनिव्हर्स दोन हजार पंचवीसचा किताब पटकावणारी पहिली भारतीय कोण बनली आहे? योग्य उत्तर आहे शेरी सिंग. मिसेस युनिव्हर्स दोन हजार पंचवीसचा किताब पटकावणारी पहिली भारतीय शेरी सिंग बनली आहे. शेरी सिंगने फिलिपिन्समधील मनिला येथे झालेल्या या आंतरराष्ट्रीय स्पर्धेत एकशे वीस देशांच्या स्पर्धकांमध्ये विजेतेपद पटकावले आणि भारतासाठी मिसेस युनिव्हर्स पहिले विजेतेपद मिळवले आहे. नेक्स्ट क्वेश्चन, प्रश्न बारावा. मदरसा बोर्ड समाप्त करून अल्पसंख्याक शिक्षा अधिनियम लागू करणारे देशाचे पहिले राज्य कोणते बनले आहे? योग्य उत्तर आहे उत्तराखंड. डिटेल समजून घेऊ. उत्तराखंड हे अल्पसंख्याक शिक्षा अधिनियम दोन हजार पंचवीस लागू करणारे देशातील पहिले राज्य बनले आहे. आता मुस्लिम, शीख, ख्रिश्चन, बौद्ध, जैन आणि पारसी या अल्पसंख्याक समुदायांच्या शैक्षणिक संस्थांना एकाच प्राधिकरणाच्या अधिपत्याखाली आणले जाणार आहे. एक जुलै दोन हजार सव्वीस पासून मदरसा शिक्षण मंडळ अधिनियम रद्द होणार आहे आणि नव्या अधिनियमांतर्गत स्थापन होणारे प्राधिकरणच शैक्षणिक संस्थांना मान्यता देणार आहे, ज्यामुळे शिक्षण व्यवस्थेत पारदर्शकता आणि एकसंधता येईल. पुढचा प्रश्न, प्रश्न तेरावा. केंद्र सरकारच्या विकसित भारत बिल्डथॉन दोन हजार पंचवीस या राष्ट्रीय नवोन्मेष उपक्रमाचे ब्रँड अँबॅसेडर कोणाला नियुक्त केले आहे? योग्य उत्तर आहे शुभांशु शुक्ला.
केंद्र सरकारच्या विकसित भारत बिल्डथॉन दोन हजार पंचवीस या राष्ट्रीय नवोन्मेष उपक्रमाचे ब्रँड अँबॅसेडर म्हणून ग्रुप कॅप्टन शुभांशु शुक्ला यांची नियुक्ती करण्यात आली आहे. ते भारतीय हवाई दलातील टेस्ट पायलट असून भारताचे पहिले अंतराळवीर म्हणून त्यांनी आंतरराष्ट्रीय अंतराळ स्थानकला भेट दिली आहे. विकसित भारत बिल्डथॉन हा उपक्रम कक्षा सहा ते बारा विद्यार्थ्यांसाठी नवोन्मेष, समस्या सोडवणूक आणि सर्जनशीलतेला प्रोत्साहन देण्यासाठी शिक्षण मंत्रालयाद्वारे आयोजित करण्यात आला आहे. प्रश्न चौदावा. सस्त्र रामानुजन पुरस्कार दोन हजार पंचवीस कोणाला जाहीर झाला आहे? Right answer is Alexander Smith. सस्त्र रामानुजन पुरस्कार दोन हजार पंचवीस अलेक्झांडर स्मिथ यांना जाहीर झाला आहे. हा पुरस्कार दरवर्षी बत्तीस वर्षाखालील युवकांना गणितातील रामानुजन यांच्या कार्याशी संबंधित क्षेत्रातील महत्त्वपूर्ण योगदानाबद्दल दिला जातो. अलेक्झांडर स्मिथ यांनी संख्या सिद्धांतिक गणितातील अनेक दीर्घकालीन समस्यांवर संशोधन करून नव्या दृष्टिकोनातून काम केले आहे. त्यांच्या या योगदानासाठी त्यांना हा पुरस्कार देण्यात येणार आहे. सस्त्र रामानुजन पुरस्काराची स्थापना दोन हजार पाच मध्ये झाली होती. या पुरस्काराची रक्कम दहा हजार अमेरिकी डॉलर्स इतकी आहे. लास्ट क्वेश्चन, प्रश्न पंधरावा. शांतता नोबल पुरस्कार दोन हजार पंचवीस कोणाला जाहीर झाला आहे? I am P प्रश्न आहे. योग्य उत्तर आहे मारिया कोरिना मचाडो. डिटेलमध्ये समजून घेऊ. शांततेचा नोबल पुरस्कार दोन हजार पंचवीस व्हेनेझुएलाच्या प्रमुख विरोधी नेते आणि लोकशाही व मानवाधिकारांसाठी झटणाऱ्या मारिया कोरिना मचाडो यांना जाहीर झाला आहे. या वर्षीचा नोबल पुरस्कार जाहीर झाल्याने अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांचे याबाबतचे स्वप्न भंग झाले आहे, कारण ट्रम्प यांच्या या शर्यतीत दावा होता, पण तो अपूर्ण राहिला. मारिया कोरिनाने व्हेनेझुएलातील लोकशाही हक्कांसाठी व देशातील हुकुमशाही विरुद्ध लोकशाहीचे रक्षण करण्यासाठी सातत्याने लढा दिला असून त्यांना व्हेनेझुएलाच्या आयर्न लेडी म्हणून ओळखले जाते. शांततेचा नोबल पुरस्कार हा नेहमीप्रमाणे नॉर्वे ओस्लो येथे प्रदान केला जाणार आहे आणि या पुरस्काराची रक्कम अकरा मिलियन स्वीडिश क्रोनर इतकी आहे. मारिया कोरिना मचाडो यांनी एकोणीसशे ब्याण्णवमध्ये अटेनिया फाउंडेशन ही संस्था स्थापन केली होती. ही संस्था व्हेनेझुएलाच्या काराकासामधील रस्त्यांवर राहणाऱ्या अनाथ मुलांना मदत करण्यासाठी समर्पित आहे. आणि हे सुद्धा नोट करून ठेवा, दोन हजार चोवीसचा शांततेचा नोबेल पुरस्कार जपानी संस्था निहॉन हिदांक्यो यांना हिरोशिमा व नागासाकी अणुबॉम्ब पीडितांसाठी केलेल्या कामाबद्दल प्रदान करण्यात आला होता आणि दोन हजार तेवीसचा शांतता नोबेल पुरस्कार हा नरगिस मोहम्मदी यांना प्रदान करण्यात आला होता. धन्यवाद विद्यार्थी मित्रांनो. व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या ग्रुपमध्ये सर्वांना शेअर करा आणि लाईक, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thanks for watching.